चाळीमध्ये होळी साजरा होणारा ही आपली अशी एकच चाळ आहे. या चाळीमध्ये बघा, ही अशी एक लादी काढून इथे होळी उत्सव साजरा केला जातो.
लावा ना तो काढून, आंब्याचा काळा काढून लावा ना तो.
नमस्कार मंडळी, थंबनेल बघून तर तुम्ही ओळखलं असेल की आज आहे होळी, उद्या रंगपंचमी. तर आज होळी उत्सव महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीने साजरा केलेला जाणारा शिमगोत्सव तसा आज आपल्या चाळीतसुद्धा साजरा केला जातो. या जोगेश्वरीमधील या आपल्या चाळीतील बघा, ते बऱ्याच चाळी आहेत, पण चाळीमध्ये होळी साजरा होणारा ही आपली अशी एकच चाळ आहे आणि इथे हा शिमगोत्सव साजरा केला जातो. तर आता आपण चाळीमध्ये जाऊया. चाळीमध्ये लादी काढून तिथे आम्ही होळी उत्सव साजरा केला जातो. संपूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे आणि या होळीच्या उत्सवात तुम्ही देखील सामील व्हा. यावर्षी काय सिद्धेशने पहिला नंबर लावला वाटतं. <laughs> सिद्धेश आणि दिनेश. पूजेचं सामान सगळं लाकडाने आणायचे. ही आपली एवढीशी चाळ आहे आणि या चाळीमध्ये बघा, ही अशी एक लादी काढून इथे होळी उत्सव साजरा केला जातो. श्यामनगरमध्ये एवढ्या चाळी आहेत, पण चाळीमध्ये होळीचा उत्सव साजरी होणारी अशी आपली एकच चाळ आहे. चला, आता होळीसाठी लाकडं जमा झाली आहेत. एक दरवाजा भेटला, दरवाजाचे आता आपण तुकडे करून हे बघा लाकडं टाकले आहेत. गवत आणलं आहे आणि आता गवत लावून होळी तयार करतोय. आपल्याकडे बनते पुरणपोळी. होळीला सगळीकडे पुरणपोळी बनली जाते. जशी बघा आपल्या घरी पण आता पुरणपोळी बनवणार आणि देवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो.
एक तिथे ठेवा, ठेवून दे. हा, तिथे एक ऐक ना, तिथे एक ताळ लावा ना तो काढून, आंब्याचा ताळ काढून लावा ना तो. ए मुन्ना, तो ताळ काढून लाव, तो ताळ आणला ना, ताळ लाव पहिला.
होळी महाराजा, होळी महाराजा. साडाबांप्रमाणे आम्ही खबिना प्रभूला तुझे काही इष्टदैवाशी म्हणून हे सांग म्हणून ही होळी साजरी केलेली आहे, ती मान्य करून घे. तू अपराध क्षमा कर. सर्वांना होय महाराजा.
तर अशा प्रकारे आपला होळी उत्सव आता पूर्ण झालेला आहे आणि उद्याची तयारी. तर मंडळी, उद्या काय आहे होळीला, काय आहे आपल्याकडे होळीला?
म्हणजे सकाळी लवकर उठणार आणि आपण कलर लावायला.
कलर लावायला सुरुवात करणार. खाया बियाची काय व्यवस्था केलेली आहे आपण?
मंडळाने विचार जातो, चालू आहे प्लॅनिंग.
आणि आणि सिद्धेश, तू काय आम्हाला स्पॉन्सर वगैरे काय देणार आहे का? सर ना बोलतो समोसा पाव. सिद्धेश, मंडळाच्या अध्यक्ष या नात्याने तू आम्हाला उद्या समोसा पाव तरी दिला पाहिजे.
हा, शंभर टक्के.
हां, पैसे आम्ही काढा कमिटीच्या पैशातनं, तू आम्हाला समोसा पाव आणि दे.
फक्त पैसे घे वाढा.
अशा प्रकारे आता होळीचा उत्सव आपला साजरा झाला आहे. उद्या आता आपण रंगपंचमीला रंगपंचमीचा उत्सव साजरा करू. धुलीवंदन.
ऐ, चनू,
Happy Holi, happy Holi,
Happy Holi, happy Holi,
happy Holi,
happy Holi.
रंगपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा.
रंगपंचमीच्या सर्वांना हा रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
होली. थंड आहे, थंड आहे. समोसे हे घरी घेऊन चालला काय? अरे मग इथे खा ना, चटणी काय चटणी उठली पाहिजे. हे आवाज समोसा घरी घेऊन चाललाय. तर मंडळाने समोसे दिलेले आहेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हाय ना की बाय ना, घेतल्याशिवाय जाय ना, पेटी की चावी खुलती है.